आजच्या दिवशी जगभरामध्ये अस्थिरता वाढलेली आपल्याला दिसून येते. लोकशाही मूल्यांची ज्यांनी जगाला शिकवण दिली अशा उदारमतवादी देशांमध्ये सुद्धा उजव्या विचारसरणीचे पक्ष, उजव्या विचारसरणीचे नेते लोकप्रिय होताना दिसत आहेत. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अशा नेत्यांना जनतेकडून मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो खरा, पण नंतर हेच नेते जनतेच्या अधिकारांवरती बंधनं आणण्याचा प्रयत्न करतात आणि अगदी असाच काहीसा प्रकार प्रगत राष्ट्र असलेल्या दक्षिण कोरियामध्ये झालेला आहे. दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष युन सुक येओल यांनी काल दक्षिण कोरियामध्ये मार्शल लॉ म्हणजेच लष्करी आणीबाणी जाहीर केलेली आहे. यावेळेस त्यांनी विरोधकांवरती संसदेवरती नियंत्रण ठेवण्याचा, उत्तर कोरियाबद्दल सहानुभूती दर्शवण्याचा आणि सरकारला अपंग करणाऱ्या गोष्टींमध्ये गुंतण्याचा आरोप केलेला आहे. टेलिव्हिजन ब्रीफिंग दरम्यान करण्यात आलेल्या त्यांच्या या घोषणेमुळे दक्षिण कोरियामध्ये येणाऱ्या काळातील राजकीय संकटाची चाहूल लागलेली आहे. मार्शल लॉ लागू केल्यानंतर मोठा विरोध झाल्यानंतर ताबडतोब त्यांनी मार्शल लॉ मागे सुद्धा घेतलेला आहे. आता हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. दक्षिण कोरियाच्या एकूण इतिहासावरती नजर टाकूयात आणि मार्शल लॉ म्हणजे काय, त्याचे संभाव्य परिणाम काय असतात हेही जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आमच्या समोर मार्शल लॉचा आधार घेण्यावाचून इतर कोणताही पर्याय राहिलेला नाही. तसंच उत्तर कोरियामधील कम्युनिस्ट शक्तींकडून निर्माण झालेल्या संकटामुळे आम्ही दक्षिण कोरियाचं रक्षण करू इच्छितो आणि त्यामुळेच मी ही आणीबाणी जाहीर करत आहे असं एओल यांनी जाहीर केलं होतं. यासोबतच त्यांनी त्यांची इथली जी प्रमुख अपोजिशन पार्टी आहे, डेमोक्रेटिक पार्टी, त्यांच्यावरती सुद्धा त्यांनी आरोप केलेला होता. आता तिथं तीनशे सदस्यांची जी सदस्य संख्या असलेली संसद आहे त्याच्यामध्ये या डेमोक्रॅटिक पार्टीचं अर्थातच विरोधकांचं जास्त प्राबल्य आहे, त्यांचं संख्याबळ जास्त आहे, त्यांच्यावरती सुद्धा त्यांनी आरोप केलेला आहे की यांनी गव्हर्नमेंटला जितकं शक्य होईल तितकं घेरण्याचा प्रयत्न केला होता, गव्हर्नमेंटला त्रास देण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी शब्द वापरलेला आहे paralysing governance solely for the sake of impeachments, special investigation and shielding their leader from justice. म्हणजेच काय, तर त्यांचं असं म्हणणं आहे की एकूणच इन्व्हेस्टिगेशन किंवा इतर सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्यांवरती विरोधक जे आहेत हे कुठंतरी आडकाठी आणत होते आणि म्हणूनच त्यांनी ही तिथं लष्करी आणीबाणी जाहीर केलेली आहे. आता हे युन सुक येओल यांच्याविषयी थोडक्यामध्ये सांगतो. मे दोन हजार बावीस मध्ये त्यांनी पदभार स्वीकारलेला होता राष्ट्राध्यक्ष म्हणून. दोन हजार बावीस मध्ये त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी ली जे म्युंग यांचा फक्त शून्य पॉईंट सात टक्के मतांच्या फरकाने पराभव केलेला होता. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये दक्षिण कोरियामध्ये थेट निवडणुका झाल्यापासून हा सर्वात कमी फरकाचा पहिलाच विजय आहे. आता जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यामध्ये अपयश आल्यानं दक्षिण कोरियातील लोकांमध्ये या त्यांच्या राष्ट्राध्यक्षांचं रेटिंग जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये घसरलेलं होतं. आता त्यांच्या सरकारचा अर्थसंकल्पाच्या विधेयकावरून विरोधी डेमोक्रॅटिक पक्षाशी सुद्धा मागे संघर्ष झालेला होता. विरोधी असलेल्या या डेमोक्रॅटिक पक्षानं सत्तेचा गैरवापर केल्याबद्दल युन यांच्यावरती इम्पीचमेंट अर्थात महाभियोग चालवण्याची सुद्धा मागणी केली होती. मोठ्या प्रमाणामध्ये वाद समोर येत होते. घोटाळ्यांमध्ये या राष्ट्राध्यक्षांचं नाव आलेलं होतं. यासोबतच काही घोटाळ्यांमध्ये त्यांच्या पत्नीचं सुद्धा नाव समोर आलेलं होतं. आता त्यांच्यावरती शेअर्सच्या किमतीमध्ये हेराफेरी यासोबतच लाच स्वरूपात लक्झरी हँडबॅग स्वीकारल्याचा सुद्धा आरोप होता. अगदी अशाच पद्धतीचे आरोप किंवा जवळपास जाणारे आरोप पाकिस्तानचे इम्रान खान आणि त्यांच्या पत्नी यांच्यावरती सुद्धा झालेला होता. आता या एकूण प्रकरणावरती दक्षिण कोरियाच्या राष्ट्राध्यक्षांनी माफी मागितली होती. त्यांच्या पत्नीनं चांगलं वागायला हवं होतं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं, पण विरोधक महाभियोगावरती ठाम राहिले होते. यासोबतच संसदेमध्ये एकूणच त्यांची धोरणं जी आहेत त्या धोरणं रेटण्यासाठी, त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी सुद्धा या राष्ट्राध्यक्षांना संघर्ष करावा लागत होता. मगाशी मी जसं सांगितलं, तीनशे सदस्य संख्या असलेल्या या संसदेमध्ये विरोधी पक्षाच्या खासदारांचं बहुमत आहे. आता या सगळ्या गोष्टींना बगल देण्यासाठी मार्शल लॉ लागू करण्यात आला असा तिथल्या विरोधकांचा आरोप आहे. दक्षिण कोरियामधील विरोधी डेमोक्रॅटिक पक्षाचे नेते ली जे म्युंग यांनी मार्शल लॉची घोषणा ही अनकॉन्स्टिट्युशनल म्हणजे असंवैधानिक असल्याचं म्हटलेलं आहे. सत्ताधारी पीपल्स पॉवर पार्टीचे प्रमुख डान होंग हुन यांनी ही मार्शल लॉ चुकीचा आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे बघा, आता राष्ट्राध्यक्षांनी जी ही घोषणा केली होती त्याच्यावरती त्यांना विरोधकांकडून सुद्धा टीकेला सामोरं जावं लागताना दिसून येते. यासोबतच त्यांच्याच पक्षातले नेते सुद्धा त्यांच्यावरती टीका करताना दिसत आहेत. त्यांच्यासोबत ते या एकूणच घोषणेवरून सहमत नसल्याचं दिसून येते. युन म्हणाले की त्यांच्याकडे मार्शल लॉचा अवलंब करण्याशिवाय पर्याय नव्हता. देशातून उत्तर कोरिया समर्थक शक्तींना हटवण्यासाठी आणि उदारमतवादी घटनात्मक व्यवस्थेचं रक्षण करण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला असं त्यांचं म्हणणं आहे. आता बघा, सत्ता ताब्यात घेताना किंवा सत्ता ताब्यात असावी म्हणून जवळपास सर्वच नेते अशाच पद्धतीची भीती दाखवतात. ॲनिमल फार्म म्हणून एक पुस्तक आहे खूप छान जॉर्ज ऑरवेलचं, त्याच्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची काहीतरी भीती दाखवलेली आहे. म्हणजे जनतेला अशी भीती दाखवायची की कोणीतरी तुम्हाला त्रास देऊ शकेल किंवा ह्या ह्या शक्तींचं रक्षण करायचं असेल तर मीच फक्त तुमचा तारणहार आहे, अशा पद्धतीची भावना जनतेमध्ये निर्माण करायची आणि अल्टिमेटली शेवटी जाऊन जनतेच्याच अधिकारांवरती कुठेतरी एन्क्रोचमेंट करायचं, अशी ही एकूण पद्धत आहे. आणि दक्षिण कोरियाच्या राष्ट्राध्यक्षांनी सुद्धा तसंच काहीसं करण्याचा प्रयत्न केलाय. दक्षिण कोरियामध्ये लष्करी राजवट लागू करण्याच्या घोषणेसह लष्कराने त्या ठिकाणी इतर सगळ्या ज्या निमलष्करी कारवाया आहेत त्या स्थगित केलेल्या आहेत. संसद सदस्य जे आहेत त्यांना संसदेमध्ये प्रवेश नाकारण्यात आला होता.
सोशल मीडियावरती या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा व्हायरल होताना दिसत आहेत. तिथल्या संसदेच्या इमारतीबाहेर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस दलाची तुकडे तैनात करण्यात आलेली आहे. आता ही मार्शल लॉची घोषणा झाल्यानंतर दक्षिण कोरियातील विरोधी डेमोक्रॅटिक पक्षानं त्यांच्या सर्व खासदारांना संसदेत एकत्र येण्यास सांगितलं. विरोधी पक्षनेते ली जे म्युंग यांनी सुद्धा देशातील नागरिकांना संसदेजवळ एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. आता दक्षिण कोरियातील राज्यघटनेनुसार जर संसदेतील बहुसंख्य खासदारांनी देशातील मार्शल लॉ हटवण्याची मागणी केली तर सरकारला ती मान्य करणं बंधनकारक आहे. आता हा मार्शल लॉ लागू झाल्यानंतर विरोधी पक्षाचे जे सगळे खासदार आहेत ते तिथल्या असेंब्लीमध्ये पोहोचले. त्यांनी त्याच्यानंतर संसदेचं कामकाज सुरू केलं. मधल्या काळामध्ये हजारो समर्थक सुद्धा बाहेर जमा झालेले होते. लष्कर त्या नॅशनल असेंब्लीपर्यंत पोहोचेपर्यंत तीनशे पैकी एकशे नव्वद खासदारांनी राष्ट्रपती जे आहेत त्यांच्या मार्शल लॉच्या प्रस्तावाला नकार दिल्याचं दिसून येते. आणि त्याच्यानंतर मात्र मग काय झालेलं आहे, ती घोषणा जी आहे ती मागं घेण्यात आलेली आहे. स्पीकर वू सोन सिक यांच्या घोषणेनंतर मात्र लष्करानं ते एकूणच कामकाज जे सुरू होतं ते थांबवलेलं आहे. जोपर्यंत राष्ट्राध्यक्ष घोषणा करणार नाहीत तोपर्यंत लष्करी कायदा लागू राहील, मार्शल लॉ लागू राहील अशी भूमिका लष्कराने घेतल्याचं दिसून येते. थोडक्यात काय, आजच्या दिवशी तिथे काय घडेल हे सर्व काही लष्कराच्या हातामध्ये. एकोणीसशे ऐंशी मध्ये सुद्धा दक्षिण कोरियामध्ये मार्शल लॉ होता. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखाली देशव्यापी बंड झालेलं होतं आणि लोकशाही सरकार त्याच्यानंतर स्थापन झालेलं होतं. पण आता उत्तर कोरियासारखी परिस्थिती दक्षिण कोरियामध्ये होती की काय अशी भीती व्यक्त केली जाते. म्हणजे उत्तर कोरियामध्ये कसं हुकुमशाही आहे किंवा लष्कराचं तिथं सत्ता आहे असं आपण म्हणू शकतो, अगदी तशीच परिस्थिती दक्षिण कोरियामध्ये होती की काय अशी भीती व्यक्त केली जाते. आता मार्शल लॉचा अर्थ काय होतो, तर एकूणच जे काही सिव्हिलियन गव्हर्नमेंट आहे हे सिव्हिलियन गव्हर्नमेंट जे आहे ते बरखास्त होतं आणि लष्कराच्या हातामध्ये सर्व सत्ता एकवटते. यासोबतच मूलभूत अधिकार वगैरे जे आहेत या सगळ्यांवरती सुद्धा बंधनं येतात. फ्री स्पीच म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य घ्या किंवा इतर सर्व स्वातंत्र्य जे आहेत त्याच्यावरती सुद्धा बंधन येतात ज्यावेळेस लष्कराच्या हातामध्ये सत्ता एकवटते किंवा मार्शल लॉ लागू केला जातो. कोरियाची जी कॉन्स्टिट्यूशन आहे दक्षिण कोरियाची, त्यातील कलम सत्याहत्तर नुसार त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की when it is required to cope with a military necessity or to maintain the public safety and order by mobilization of the military forces in time of war, armed conflict or similar national emergency, the president may proclaim martial law as prescribed by the law. आता तिथं त्यांनी कंडिशन्स दिलेले आहेत की काय परिस्थिती असेल तर नेमकं लष्करी राजवट लागू करता येऊ शकते. पण आजच्या दिवशी अशी कोणतीही परिस्थिती दक्षिण कोरियामध्ये नाही, तरी सुद्धा त्यांनी मार्शल लॉ लागू केल्याचं दिसून येते. याच कलम सत्याहत्तर मध्ये पुढे असं म्हटलेलं आहे की under extraordinary martial law special measures may be taken with respect to the necessity for warrants, freedom of speech, the press, assembly and association or the powers of the executive and the judiciary under the conditions as prescribed by the law. म्हणजे खूप साऱ्या गोष्टींवरती बंधन येतात, प्रेसवरती, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती, हे याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे असं कोरियाची राज्यघटना सांगते. आता बघा, दक्षिण कोरियामध्ये लोकशाही आहे, उत्तर कोरियामध्ये हुकुमशाही आहे. पण असं काय घडलं की मध्येच उत्तर कोरियाची भीती दाखवण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर समजून घेण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला दक्षिण कोरिया या देशाच्या निर्मितीचा इतिहास समजून घ्यावा लागेल. दुसऱ्या महायुद्धानंतर जगामध्ये दोन महासत्ता उदयास आल्या, म्हणजे ब्रिटन जे आहे ते बाजूला पडलं आणि अमेरिका आणि रशिया या दोन महासत्ता उदयाला. या दोन्हीही महासत्तांना कोरियन पेनिन्सुलावरती आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचं होतं. कोरिया हा देश सुद्धा नुकताच वसाहतीपासून मुक्त झालेला होता, त्याच्यामुळं रशिया आणि अमेरिका या दोघांचाही या पेनिन्सुलावरती डोळा होता. याच्या अगोदर कोरियावरती जपानची सत्ता होती, म्हणजे जपानच्या राजघराण्याची तिथं सत्ता होती. पण ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये जपाननं आत्मसमर्पण करत शस्त्र खाली ठेवली, युद्धामध्ये त्यांचा पराभव झाला आणि त्याच्यानंतर कोरियावरचं जपानचं वर्चस्व संपलं आणि मग तिथून कोरिया संदर्भातला दुसरा पार्ट सुरू झाला. दुसऱ्या महायुद्धानंतर जेव्हा जपाननं शस्त्र टाकण्याची घोषणा केली त्याच्यानंतर लगेचच सोव्हिएत रशियाच्या सैन्यानं कोरियाच्या उत्तर भागावरती तर दक्षिण भागावरती अमेरिकेने ताबा मिळवला. मग उत्तर आणि दक्षिण कोरियामध्ये साम्यवाद आणि लोकशाही याच्यावरून जो संघर्ष सुरू झाला तो आजही सुरूच आहे. हा संघर्ष एवढा तीव्र आहे की दोन्ही देशांमधल्या शीतयुद्धाचा परिणाम म्हणून या कोरियन देशाची कायमची विभागणी झाली. उत्तर कोरिया निर्माण झाला आणि दक्षिण कोरिया निर्माण झाला. उत्तर कोरिया जो आहे तो कम्युनिस्ट किंवा हुकुमशाहीवाला देश आहे, दक्षिण कोरिया जो आहे हा लोकशाहीवाला देश आहे. कोरियाच्या उत्तर भागामध्ये सोव्हिएत युनियनने कम्युनिस्ट राजवट लागू करण्यासाठी किम इल संग यांना मदत केली. ते एकेकाळी गोरिला फायटर होते आणि त्यांना सोव्हिएतनेच प्रशिक्षण दिलेलं होतं. तर दुसऱ्या बाजूला दक्षिण कोरियामध्ये एका भांडवलशाही देशाच्या निर्मितीसाठी अमेरिकेने पाठिंबा दिला. अनेक वर्ष अमेरिकेमध्ये राहिलेले कम्युनिस्ट विरोधी नेते सिंगमन री यांच्याकडे दक्षिण कोरियाचं नेतृत्व देण्यात आलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत दोन्ही देशांमध्ये अधिकृत सरकार स्थापन झाली. कोरियाच्या उत्तर भागामध्ये Democratic People's Republic of Korea नावाचा देश स्थापन झाला, तर दक्षिण भागामध्ये रिपब्लिक ऑफ कोरिया हा देश स्थापन झाल्याचं दिसून येतं. या दोन देशामध्ये जो संघर्ष सुरू होता या संघर्षामध्ये संयुक्त राष्ट्रांनी मध्यस्थी करण्याचा निर्णय घेतला होता. अमेरिकेच्या नेतृत्वाखाली संयुक्त राष्ट्राच्या लष्करानं या युद्धामध्ये हस्तक्षेप केला आणि मोठा संघर्ष जो तेव्हापासून सुरू झालेला आहे हा संघर्ष आजही आपल्याला दिसतोय. या आजपर्यंतच्या संघर्षामध्ये लाखो बळी सुद्धा गेलेले आहेत. आजच्या दिवशी युद्धविराम जरी असला तरी सुद्धा या दोन्ही देशांमध्ये कोणत्या क्षणी युद्ध पेटेल हे सांगता येत नाही. उत्तर कोरिया आणि रशिया, दक्षिण कोरिया आणि अमेरिका यांच्यातील संबंध दिवसेंदिवसच घट्ट झालेले दिसून येतात. अमेरिकेचं सैन्य सुद्धा आजच्या दिवशी दक्षिण कोरियामध्ये तैनात आहे. दक्षिण कोरियाचा कोणत्याही आक्रमणापासून रक्षण करण्यासाठी अमेरिकेचं सैन्य त्या ठिकाणी आहे. अमेरिका त्या संदर्भात कटिबद्ध असल्याचं अमेरिकेने वेळोवेळी सांगितलंय. आता आजच्या दिवशी जी दक्षिण कोरियामध्ये परिस्थिती आहे याच्यावरती अमेरिका अगदी बारीक लक्ष ठेवून आहे. दुसऱ्या बाजूला कम्युनिस्ट जे आहेत यांनी कायमच उत्तर कोरियाला पाठिंबा दिलेला आहे. मग रशिया घ्या, चीन घ्या, यांनी कायमच तिथे उत्तर कोरियाला पाठिंबा दिलेला आहे आणि प्रसंगी ते उत्तर कोरियाच्या बाजूने उभं राहिल्याचं सुद्धा दिसून येतं आणि उत्तर कोरिया सुद्धा आजच्या दिवशी रशिया म्हणा किंवा चीन म्हणा यांना पाठिंबा देताना दिसून येतं. आता हे सगळं काही ठीक सुरू होतं, म्हणजे आजच्या दिवशी तरी काही वाद नव्हता, काही पेटलेलं नव्हतं, तरी सुद्धा दक्षिण कोरियाच्या प्रमुखांनी केवळ स्वतःची सत्ता टिकवण्यासाठी एक काहीतरी स्टोरी तयार केली आणि ती जनतेवरती लादली, असाच काहीसा सूर त्या ठिकाणी दिसून येतोय. अन्यथा लगेचच विरोधक एकत्र झाले नसते. तीनशे सदस्य संख्या असलेल्या संसदेमध्ये एकशे नव्वद इतक्या बहुमतानं तो मार्शल लॉ मागं घेण्याची जी काही एकूण प्रक्रिया आहे ती पूर्णत्वास गेली नसती, बहुमत मिळालं नसतं. एका लोकशाही देशामध्ये सत्ता लष्कराच्या हातात जाणं किंवा लष्कराला लोकशाहीमध्ये हस्तक्षेप करण्यास ताकद देणं आणि ते सुद्धा उत्तर कोरिया बाजूला असताना हे निश्चितच फक्त दक्षिण कोरियाची नाही तर संपूर्ण जगाची काळजी वाढवणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.